नमस्कार मित्रांनो, lagnanantarhoilach prem या मालिकेत येत्या येत्या काही दिवसात असं दाखवलं आहे की आता काव्याला हे तिचं आणि जीवाचं नातं नको असतं, कारण की तिच्या आयुष्यात जे काही जीवाच्या आठवणी आहेत त्या सगळ्या ती जाळायला लागते आणि एक शेवटचा पुरावा असतो तो म्हणजे तिचा आणि जीवाचा फोटो, तो ती जाळायला लागते. तेवढ्यात तो फोटो एकच साईड जळते, नेमकी नेमकी काव्याची साईड राहते आणि जीवाचा अख्खा फोटो जळून जातो. तेव्हा तिथे मानिनी येते आणि ती तो फोटो तिच्या हातातून खेचून घेते आणि सनकेनी कानाखाली लावून देते. तुझं आणि त्या मुलाचं अजूनही चालू आहे, असे पुरावे नष्ट करून काही होत नाही <clears throat> असं मानिनी ही काव्याला बोलते. काव्याला खूप वाईट वाटतं, कारण की मानिनीला खरं काही माहीतच नसतं. आणि तेव्हा मानिनी म्हणते, आता मी तेव्हाच विश्वास ठेवेल जेव्हा तो मुलगा माझ्यासमोर येऊन उभा राहील आणि त्याच्या तोंडाने सांगेल की तुझं आणि त्याचं काहीही नातं नाही, तेव्हाच मी खरं मानेल, असं ती काव्याला बोलत असते. काव्या म्हणते, आई तुमचा काहीतरी गैरसमज झाला आहे, असं ती बोलते. पण मानिनी काही ऐकून घ्यायला तयार नसते. ती आता एकच म्हणत असते की जो कोण मुलगा आहे त्याला माझ्यासमोर उभं कर. आता जेव्हा काव्या खरंच त्या मुलाला मानिनीसमोर उभं करेल तेव्हा मानिनीला काय वाटेल, कारण की तो मुलगा दुसरा तिसरा कोणी नसून मानिनीचाच मुलगा हा जीवा असतो आणि तो जीवा आणि काव्याचं एकमेकांवर खूप प्रेम असतं. त्या दोघांनी एवढं मोठं सॅक्रिफाईस केलेलं असतं की ह्या कोणालाच ह्याची आयडिया नसती. जेव्हा हे सगळं मानिनीला कळेल तेव्हा मानिनी काय करू शकेल? तिला कळेल का की ती जी आजपर्यंत ज्या काव्याला ती कोणासोबत तुझं अफेअर आहे असं तसं बोलत होती, तो दुसरा तिसरा कोणी नसून तिचाच मुलगा आहे. आणि जेव्हा हे कळेल तेव्हा मानिनीला जाणीव होईल का की तिने आयुष्यात येऊन केवढी मोठी चूक केली आहे, कारण की तिने तिच्या एकाच नाही तर चौघांचे आयुष्य <clears throat> दावाला लागले आहेत. जे दोघं एकमेकांवर एवढं प्रेम करत होते त्यांचं पण लग्न नाही झालं. हे तेव्हा मानिनीला कळेल तेव्हा मानिनीला काय वाटेल आणि ती हे सगळं सुरळीत करू शकेल का? आणि तिच्या जीवाचं आणि काव्याचं एकमेकांवर किती प्रेम होतं हे कळल्यानंतर ना आता मानिनी पुढे जाऊन काय करेल? तसंच आता पुढे जाऊन जर मानिनी म्हणली की ह्या दोघांचं लग्न लावून द्यायचं तर काव्या रेडी होईल का? हे सगळं पाहण्यासाठी विसरू नका lagnanantarhoilach prem. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद आणि आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.